गोष्ट आहे दोन हजार तेवीसची मध्य प्रदेशची निवडणूक आणि शिवराज सिंग चौहान, भाजपचे शिवराज सिंग चौहान यांनी एक मास्टर स्ट्रोक चाल खेळली आणि त्या चालीचं नाव म्हणजे मुख्यमंत्री ladli behna योजना. या योजनेने इतका धुमाकूळ घातला की शिवराज सिंग चौहानांना मध्य प्रदेशमध्ये भरघोस यश मिळालं आणि भाजपचं सरकार मध्य प्रदेशमध्ये पुन्हा स्थापित झालं. एवढंच नव्हे तर लोकसभेत सुद्धा शतप्रतिशत जागा देऊन मध्य प्रदेशने भाजपचा किल्ला मजबूत ठेवला. त्या सगळ्याला कारणीभूत फक्त ladli behna योजना नसली तरी एक महत्त्वाचा भाग म्हणून या योजनेकडे पाहिलं जातं. तर शिवराज सिंग चौहान यांच्या पावलावर पाऊल ठेवत महाराष्ट्रात महायुती सरकारने विधानसभेच्या तोंडावर मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना आणण्याच्या हालचाली सुरू केल्यात. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही पाहताय the politics.
नमस्कार, मी तुषार कलबुर्गी, द पॉलिटिक्समध्ये आपल्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत.
आता शिवराज सिंग चौहान यांच्या पावलावर पाऊल ठेवत महाराष्ट्र सरकारने या संदर्भात हालचाली सुरू केलेल्या आहेत. तर ही योजना नेमकी काय आहे ती थोडक्यात तुम्हाला मी सांगतो. या योजनेअंतर्गत गरीब महिलांना दरमहा बाराशे ते पंधराशे रुपये दिले जाण्याची शक्यता व्यक्त होते. अजून या घोषणेची ऑफिशियल घोषणा झालेली नाही आहे या योजनेची, तर ती लवकरच होईल अशी शक्यता आहे. लोकसत्तेने आज बातमी दिली होती या संदर्भात. तर लाडकी बहिणीकडे जाण्या अगोदर ladli behna योजना नेमकी काय आहे ते समजून घेणं फार महत्त्वाचं आहे. तुषार, काय सांगशील?
शिवराज सिंह चौहान सरकारने दोन हजार तेवीसमध्ये लाडली बहन योजना जाहीर केली होती. महिलांचे आर्थिक स्वावलंबन, त्यांच्यावर अवलंबून असलेल्या मुलांचं संगोपन आणि कुटुंबातील महिलांची स्थिती मजबूत करण्यासाठी ही योजना सुरू कर सुरू करण्यात आली होती.
बरोबर
या योजनेअंतर्गत सुरुवातीला लाभार्थी महिलांना हजार रुपये देण्याची घोषणा केली होती, पण ती सहा महिन्यानंतर मुख्यमंत्री शिवराज सिंह चौहान यांनी वाढवून बाराशे पन्नास रुपये केली होती. दोन हजार तेवीसमध्ये भाजपला मध्य प्रदेशात विजय खेचून आणण्यामध्ये या योजनेचा मोठा वाटा होता असं त्यावेळच्या राजकीय विश्लेषकांनी पण सांगितलं होतं.
बरोबर.
त्या निवडणुकीत दोनशे तेवीस पैकी एकशे त्रेसष्ट जागा भाजपने मिळवल्या होत्या.
हम्म.
या या विजयामागचं महत्त्वाचं कारण ही योजना होती असं सांगितलं गेलं. दोन हजार तेवीसच्या मध्य प्रदेश विधानसभा निवडणुकांमध्ये महिलांनी सर्वात जास्त मतदान भाजपला केल्याचं एका आकडेवारीत दिसलं होतं. महिलांचं मतदान भाजपला पन्नास टक्के झालं तर काँग्रेसला चाळीस टक्के मतदान झालं असं इंडिया टुडे आणि ॲक्सिसचा सर्वे होता.
हम्म, हम्म, हम्म. त्यानंतर आणखीन एका योजनेची आपल्याला इथे दखल घ्यावी लागेल. म्हणजे ह्याचा फक्त भाजपलाच फायदा झालाय का महिला केंद्रित योजनांचा घोषणा करून? तर तसं नाहीये. ला लाडली बहनासारखीच महालक्ष्मी योजना सुद्धा फार महत्त्वाची ठरते आणि ही योजना आहे कर्नाटक राज्यामधली. दोन हजार तेवीसच्या कर्नाटक विधानसभा निवडणुकांपूर्वी काँग्रेसने आपल्या जाहीरनाम्यातनं महिला केंद्रीय योजनांचा धडाका लावला होता आणि त्यात ही एक योजना होती. त्यात प्रादेशिक आणि स्थानिक बस सेवेत महिलांना मोफत प्रवास आणि गृहलक्ष्मी योजनेमधून पात्र कुटुंबातल्या प्रत्येक महिलेला महिन्याला दोन हजार रुपये देण्याची घोषणा केली होती. त्याही वेळी महिलांनी भरभरून मतदान कर्नाटकमध्ये केलं होतं. कर्नाटकात काँग्रेसने मुसंडी मारली आणि तब्बल एकशे छत्तीस जागांवर विजय मिळवला. कर्नाटक हा तसा भाजपचा बालेकिल्ला समजला जात होता, पण विधानसभेत त्यांना मोठा फटका बसला आणि काँग्रेसने मुसंडी मारली आणि त्याला महत्त्वाचं कारण होतं महिला केंद्रीय योजना.
योजना.
अनेक राजकीय विश्लेषकांनी सुद्धा असं सांगितलं, मीच सांगतोय किंवा माझ्या मनाचा आहे असातला भाग नाही आहे. त्यानंतर महिला मतदानाला राजकीय पक्ष आकर्षित का करतात हा एक प्रश्न पडण्याची दाट शक्यता आहे, त्याच्याकडे आपण वळूया. यासाठी मी उदाहरण खुद्द नरेंद्र मोदी यांचं एक स्टेटमेंट ने देऊ इच्छितो. राष्ट्रीय लोकशाही आघाडीसाठी चारच जाती महत्त्वाच्या आहेत, त्या म्हणजे गरीब, युवा, शेतकरी आणि चौथी जी महत्त्वाची जात आहे ती म्हणजे महिला. नरेंद्र मोदींनी एका भाषणामध्ये याचा उल्लेख केला होता. त्यामुळे अशा महिला केंद्री घोषणा किंवा योजना म्हणजे महिला मतदारांना आकर्षित करण्याचे एक साधन आहे, हे तर लक्षात आहे, प्रूव्हन आहे, हे टेस्टेड आणि प्रूव्हन आहे. पण महिला मतदारांना आकर्षित करण्यासाठी राजकीय पक्ष इतका आटापिटा करतात का करतात तेही समजून घेऊया. महिला मतदारांना राजकीय पक्ष आकर्षित करण्याचं कारण त्यांच्या मतदानात आहे, मतदानाच्या टक्केवारीमध्ये, त्याकडे आपण एक नजर टाकूया.
मतदानाच्या टक्केवारी बघण्याआधी आपण त्यांचं एकूण मतदान किती आहे, ते कसं वाढत चाललंय हे बघू. दोन हजार चौदाच्या लोकसभा निवडणुकीपासून एकूण महिला मतदारांचं प्रमाण हळूहळू वाढत चाललंय.
आणि ही चांगली ही चांगली साईन आहे लोकशाहीसाठी, महिलांचा सहभाग वाढतोय लोकशाही प्रक्रियेमध्ये.
बरोबर. दोन हजार चौदामध्ये हजार पुरुषांच्या मागे नऊशे आठ महिला मतदार होते.
हो,
दोन हजार एकोणीसमध्ये ते वाढून नऊशे अठ्ठावीस महिला मतदारांपर्यंत गेलं. दोन हजार चोवीसमध्ये तर एक हजार पुरुषांमागे नऊशे नऊशे अठ्ठेचाळीस महिला मतदार होत्या असा इलेक्शन कमिशनचा डेटा सांगतो.
हम्म. बरोबर.
आता आपण एकूण महिला मतदारांपैकी किती टक्के महिला मतदान करतात हेही बघू.
हम्म.
एकोणीसशे बासष्टच्या निवडणुकीचं उदाहरण देतो मी.
हम्म.
एकूण महिलांच्या मतदानापैकी त्यावेळी सेहेचाळीस टक्के महिलांनी मतदान केलं होतं, तर त्याचवेळी एकूण पुरुषांमधून जवळपास त्रेसष्ट पॉईंट तीन मतदान मतदान झालं होतं. म्हणजे पुरुषांच्या मतदानाची टक्केवारी महिलांपेक्षा सोळा पॉईंट सात टक्क्यांनी जास्त होती.
जास्त, बरोबर बरोबर.
त्या निवडणुकीपासून जवळपास प्रत्येक निवडणुकीत महिलांच्या मतदानाची टक्केवारी वाढत चालली आहे. आता आपण दोन हजार चोवीसच्या निवडणुकीकडे येऊ. दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये महिला आणि पुरुषांच्या मतदानाचं प्रमाण प्रमाण जवळपास एकसारखंच झालंय असं इलेक्शन कमिशनचा डेटा सांगतो.
हो हो, बरोबर.
पुरुषांचं पासष्ट पॉईंट आठ टक्के मतदान आहे तर महिलांचं पासष्ट पॉईंट सात टक्के, म्हणजे जवळ फक्त शून्य पॉईंट एक टक्क्यांचा फरक आहे.
सात, बरोबर.
म्हणजे महिला मतदानाचा टक्का वाढला आहे. त्यामुळे महिलांना आकर्षून घेण्यासाठी राजकीय पक्ष अशा योजना आणतात. हे आता हे सांगायला काही कुठल्या अभ्यासकाची गरज नाहीये, हे आपल्याला डेटामधूनच कळतंय.
मला एक C S D C C S D S लोकनीतीचा एक त्यांच्या डेटाचा पोस्टपोल सर्वेचा इथे आधार घ्यावासा वाटतोय. त्यांनी सुद्धा पोस्टपोल सर्वेमध्ये या लोकसभेच्या निकालानंतर पोस्टपोल सर्वे केला, त्याच्यामध्ये इंटरेस्टिंग आकडेवारी मांडली होती आणि ती महाराष्ट्राच्या दृष्टीने आहे. म्हणजे आपण मध्य प्रदेशचं उदाहरण बघितलं, कर्नाटकचं उदाहरण बघितलं, महाराष्ट्रामध्ये महिला कशा रिॲक्ट होतात, महिला कशा मतदान करतात आणि त्यांनी लोकसभेच्या या निवडणुकीमध्ये कसं मतदान केलं ते एकदा जाणून घेऊया. तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे, आपल्या दर व्हिडिओमध्ये प्रत्येक एपिसोडमध्ये ही गोष्ट असतेच की महायुतीला महाराष्ट्रात फटका बसलाय, हे सगळ्यांना माहिती आहे. पण हा फटका बसत असताना सुद्धा भाजपचे जे चार महत्त्वाच्या जाती भाजपने सांगितल्या होत्या, नरेंद्र मोदींनी सांगितल्या होत्या, त्यातल्या महिलांनी मात्र भाजपची साथ सोडलेली नाही किंवा महायुतीची साथ सोडलेली नाही आहे असं दिसतंय. कारण एकूण मतदानापैकी बेचाळीस टक्के महिलांनी मविआच्या पारड्यात जरी मतदान टाकलं असतं तरी एक टक्का जास्त म्हणजे त्रेचाळीस टक्के महिलांनी महायुतीच्या पारड्यामध्ये मत टाकलेलं आपल्याला सगळ्यांना दिसतंय. म्हणजे महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीने मुसंडी मारली असली तरी महिलांचा कल हा महायुतीकडे जास्त होता असं सी एस डी एसच्या पोस्टपोल सर्वेमधनं तरी पुढे आलंय.
लाडकी बहीणसारख्या योजना आणण्याच्या मागचा सरकारांचा काय विचार असू शकतो आणखी, हेही आपण बघू. अशा योजना आणण्यामागे एक कारण म्हणजे लोकांना डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर सारख्या योजना आवडतात असं आम्ही नाही तर सी एस डी एस लोकनीतीचा ताजा सर्वे सांगतोय.
हो,
या सर्वेत एक प्रश्न विचारला होता महिला मतदारांना किंवा सगळ्यांनाच विचारला होता की कमी भावात गहू, तांदूळ, गॅस सारख्या वस्तू देण्यापेक्षा सरकारने बँकेत पैसे टाकावेत का, असा एक प्रश्न विचारला होता. यावर वीस पॉईंट चार टक्के लोकांचं म्हणणं आहे की थेट खात्यात पैसे ट्रान्सफर करावेत. एकतीस टक्के लोक म्हणतात की धान्य वाटप योग्य मार्ग आहे, तर छत्तीस टक्के लोकांचं म्हणणं आहे की दोन्ही गोष्टी कराव्यात. म्हणजे छप्पन्न पॉईंट चार टक्के लोकांना थेट लाभ हस्तांतरण किंवा डी बी टी सारख्या योजना आवडतात.
चार टक्के डीबीटी. बरोबर बरोबर. आता या सगळ्यातनं एकच गोष्ट अंडरलाईन होते की येणाऱ्या आगामी काळामध्ये महिला आरक्षण सुद्धा लागू होण्याची शक्यता आहे. त्या पार्श्वभूमीवर, विधानसभेच्या पार्श्वभूमीवर महायुती महिलांचा जो त्यांचा वोटर बेस आहे तो आणखीन मजबूत करण्यासाठी लाडकी बहीणसारख्या योजना आणण्याची दाट शक्यता आहे. आणि इथून पुढे कुठल्याही राज्यामध्ये जर का तुम्हाला अशी लाडकी बहीण किंवा महिलांसंदर्भातल्या योजनांचा उल्लेख झाला तर तो का झाला ह्याची आता तुम्हाला शंका येणार नाही, कारण का हा सगळा डेटा तुम्हाला सांगितला आहे.
बरोबर.
त्यानंतर ज्या काही प्रूव्हन, टेस्टेड आणि प्रूव्हन योजना ज्या आहेत, मध्य प्रदेशची असेल किंवा काँग्रेस कर्नाटकात काँग्रेसने जो प्रयोग केला त्या सगळ्या गोष्टी असतील, त्या सगळ्याचा आधार बघितला तर महिला राजकारणा राजकारणामध्ये महत्त्वाच्या ठरत आहेत. पण जाता तर हीही गोष्ट सांगितली पाहिजे की महिलांचा मतदानामध्ये सहभाग जरी वाढत असला तरी राज्यकारभारामध्ये तो वाढला पाहिजे अशी सगळ्यांकडनं, सगळ्या राजकीय विश्लेषकांकडनं अपेक्षा व्यक्त केली जाते. पण मतदानात का होईना तो टक्का वाढतोय, पुरुषांच्या बरोबरीने महिला बाहेर पडून मतदान करतायत आणि ते राजकारणासाठी राजकारणासाठी महत्त्वाचं आहे हे या सगळ्या डेटामधनं किंवा या योजनांमधनं दिसतंय. सो महाराष्ट्रात आता हा कायदा, ही योजना नेमकी कधी लागू होईल हे लवकरच कळेल. जर का हालचाली वाढल्या असतील तर त्या नक्कीच येतील आणि विधानसभेत महायुतीला परत मुसंडी मारायची असेल महाराष्ट्रात तर या अशा योजनांचा आधार मिळतो का नाही मिळत, की महिला शेतकरी वर्ग ह्याला धुडकावून लावतात, हा येणारा काळच सांगेल. पण तोवर तुम्ही द पॉलिटिक्सला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आजच्या एपिसोडमध्ये इथेच थांबतोय, पण असेच इंटरेस्टिंग डेटावर आधारित गोष्टी आम्ही तुम्हाला सांग इथून पुढे सांगणार आहोतच, लाईव्हच्या माध्यमातून तुमच्यासमोर येणार आहोत. त्यामुळे स्टे ट्यून आणि द पॉलिटिक्सला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.
धन्यवाद.